नमस्कार, मी Ashvin Deshpande. तुम्हा सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा जो वेळ तुम्ही स्वतः करता देता आहात हा वेळच तुम्हाला काहीतरी शिकवून जाईल. वारंवार माझे साधक मला एक प्रश्न विचारतात की सर, मला माझा शोध कधी लागेल? आणि माझं एकच उत्तर असतं, तुम्ही नष्ट झाल्यावर. आता हे उत्तर ट्रिकी आहे, पण प्रश्न ट्रिकी अजिबात नाही आहे. नष्ट झाल्यावर म्हणजे काय ते अगोदर समजून घेऊयात. आणि नष्ट होणं याचा नेमका अर्थ काय हेही आपल्याला आज कळायला पाहिजे. आपण या जगात आलो आणि या जगात आल्यापासून आपल्याला एक आयडेंटिटी प्रदान केल्या गेली. नाव अमुक अमुक, वडिलांचं नाव अमुक अमुक, कुटुंबाचं अमुक अमुक नाव, अमुक अमुक गावात राहणारे निवासी, अमुक अमुक व्यवसाय असलेले सद्गृहस्थ, यांच्या पत्नीचं नाव अमुक अमुक, यांच्या मुलांचं नाव अमुक अमुक. आणि हा आयडेंटिटीचा खेळ जन्माला आल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहतो. As long as we keep identifying ourselves as this, स्व सापडणं शक्य नाही. या पृथ्वीतलावर आल्यानंतर ज्या ज्या आयडेंटिटीज, ज्या ज्या ओळखी, जे जे लेबल्स आपल्याला मिळतात त्या लेबल्समध्ये गुंतून पडणं म्हणजे प्रपंच होय. आणि या गुंतून पडण्यामुळेच स्वतःचा विसर माणसाला पडल्याशिवाय राहत नाही. अर्थातच या अनुभूतीनंतर बोलतोय. मग काय करावं लागेल तर आपले लोक, आपला पैसा, आपलं घर, आपला व्यवसाय, आपली जी काही गुंतवणूक असेल ती गुंतवणूक, मग ती मानसिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, या सगळ्यांपासून हळूहळू आपल्याला फारकत घेता आली पाहिजे. म्हणजे हा बाहेरचा जो प्रवास आहे, आपले कॅमेरे बाहेर आहेत की नाही, हा बाहेरचा प्रवास अंतर्प्रवासाकडे रूपांतरित होतो, ट्रान्सफॉर्म होतो. आणि स्वतःला शोधायचं असेल तर एक गोष्ट खात्रीलायकपणे समजून घ्यावी लागेल की या आयडेंटिटीज, या सगळ्या भौतिक मालमत्ता, हे सगळे संबंध, नाते, हे सगळे गुंतागुंतीचे विषय आपल्याला आपला फोकस स्वतःवर कधीच आणू देणार नाही आहेत. मग तुम्ही म्हणाले हे सगळं सोडायचं तर एकदम कसं सोडायचं, शक्य तरी आहे का, काहीतरी बोलता तुम्ही. तर लक्षात घ्या, ज्या ग्रॅज्युअली हळुवार पद्धतीने तुम्ही एक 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 गोष्टीमध्ये गुंतत गेलात, त्याच पद्धतीने हळूहळू एक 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 गोष्टीमधनं स्वतःला वेगळं करावं लागेल. म्हणजे याचाच अर्थ असा की स्वतःकरता अगोदर 5 मिनटं काढायला तर शिकूयात. स्वतःला 5 मिनटं द्यायला सुरुवात केली तर लक्षात येतं की माझं मन काय विचार करतंय, माझी बुद्धी नेमकी कशा प्रकारे माझं मन संचालित करतंय, माझ्या शरीरामध्ये काय काय प्लस आहेत, काय काय मायनस आहेत. आणि जर का या 5 मिनिटाचे 10 मिनिटं झाले, 10 मिनिटाचे 20 मिनिटं झाले, तर निश्चितपणे तुम्हाला नुसतंच स्वतःवर निरीक्षण करत बसण्यापेक्षा बदल घडवण्यासाठीची अंमलबजावणी करायला सुद्धा हळूहळू वेळ मिळायला लागतो. जेव्हा या 20 मिनिटाचा 1 तास होतो तेव्हा तुम्ही अनायास स्वतःचं पूर्ण निरीक्षण करायला शिकत शिकत अगदी धारणेपर्यंत पोचू शकता. ध्यानही तुम्हाला जमू शकतं. साक्षीभाव मनामध्ये जागृत होतो आणि मी जे काही करतोय त्याचा अंतिमतः परिणाम काय होणार आहे आणि मला त्यातनं काय मिळणार आहे याचा द्रष्टाभाव सुद्धा निर्माण होतो, ते आपल्याला दिसायला लागतं. आणि ज्यावेळेस मनुष्य या टप्प्यावर पोचतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की मला ना सगळंच माझ्या ताब्यात हवंय. आणि जोवर हा ताबा घेण्याचा आपला अट्टाहास आपण सोडत नाही, मूठ थोडी ढिली करत नाही, तोवर आपल्याला खरं आत्मभानावरच येता येत नाही. मग आत्मशोध आणि आत्मबोध तर दूरच्या गोष्टी राहिल्या. म्हणून तुम्ही सगळ्या लोकांनी जे आत्ता हा व्हिडिओ ऐकताय त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला एकदम एकाच दिवशी सगळं सोडायला कोणी सांगत नाही आहे. कुणीही संत हे सांगत नाहीत की एका दिवसात सगळं सोडून द्या. प्रपंच करावा नेटका असं सांगण्यात आलेलं आहे, पण नेटका म्हणजे फक्त त्यातच गुंतून राहणं आहे का याचा जरा सुज्ञपणे विचार करावा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रपंचाचाच एक हिस्सा असलेले तुम्ही जर का या जगात आल्यापासून सदैव तुमच्याचकडनं दुर्लक्षित असाल तर तुम्हाला स्वतःला खडबडून जागं करावं लागेल की माझ्याकडे दुर्लक्ष झालं तेवढं पुरे झालं, आता मला जागं व्हायचंय, आता मला भानावर यायचंय, आता मला स्वतःचा शोध घ्यायचा आहे. आणि मग मनामध्ये ती इच्छा निर्माण झाल्यानंतर हळूहळू त्याला समयसूचकतेनुसार, समयानुसार येणाऱ्या काळानुसार अधिकाधिक वेळ देत देत त्या आत्मशोधाच्या पथावर आपण चालत राहू. आणि मग त्या आत्मशोधाच्या पथावर चालत असताना आपल्या मनामध्ये प्रेम आहे हे लक्षात यायला लागतं, आपल्या मनामध्ये करुणा आहे हे लक्षात यायला लागतं, आपल्या मनामध्ये भक्ती आहे हे लक्षात यायला लागतं. आणि मग आपली एकदा का स्वतःवर प्रेम जडण्याची गाथा सुरू झाली की आपल्या स्वतःसाठी निस्सीम भक्ती निर्माण करत आपल्याच मधल्या ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी मनुष्य रोज साधना करायला लागतो. आणि ही साधना म्हणजेच तुमची नियती आहे. या साधनेमुळेच तुम्हाला त्या ईश तत्वाशी एकरूप होण्याचा खऱ्या अर्थाने संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून माझं सगळ्यांना म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला तुम्ही सापडणं शक्य नाही. म्हणजे काय, तर जोपर्यंत आजचे तुम्ही सगळीकडे गुंतलेले आहात, इन्व्हेस्टेड आहात, तोपर्यंत तुम्ही स्वतःला सापडवणं अशक्य आहे. तुम्हाला हळूहळू स्वतःला हरवावं लागेल आणि हे हरवणं खूप लाभकारक असतं बरं का. खरा प्रवास तिथूनच सुरू होतो. संत कबीर म्हणतात, जब तक मैं था हरी नाही, अब मैं नहीं रहा तो सब तरफ हरी है. आणि हे जर का आपल्याला कळालं की मी नाहीचा अर्थ काय नेमका, मी नाहीचा अर्थ माझं मरण नाही, माझा मृत्यू नाही, मी जिवंत आहे, पण मी भानावर आहे, मी साक्षीदार आहे, मी त्रयस्थ भूमिकेतनं माझ्याच जीवनाकडे पाहायला सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं गुंतणं मी माझ्याच स्वतःच्या साक्षीभावाच्या मदतीने हळूहळू कमी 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 करत चाललोय. माझा अहंकार हळूहळू कमी करत चाललोय, माझा अहंभाव हळूहळू कमी करत चाललोय, माझ्या आयडेंटिटीजमधनं स्वतःला मोकळं करत चाललोय. आणि याच पद्धतीने तुम्हाला धारणा, ध्यान, साधना आणि पर्यायाने या आत्मशोधाच्या प्रवासाची खरी प्रचिती येणार आहे. या आत्मशोधाच्या प्रवासावर निघूया, आयुष्य सोपं करूया.